म्हणून त्यांनी ठेवलेलं आहे की जर नाही मिळाला कोणी तर मी आहे, मी बघेन सिनेमा. आणि म्हणून मी आज इथे आहे. त्याच फक्त नात्याने माझा या सिनेमाशी डिरेक्टली असा काही संबंध नाही, पण मला तरी सांगितलं की याचं सूत्रसंचालन करा. हा सिनेमा वरुण नार्वेकरनी लिहिलेला आहे, प्रोड्यूस केला आहे ज्योती देशपांडे यांनी, आणि सोबत पुन्हा एक दोन तीन चार प्रोड्युसर आहेत. हे काही मुद्दाहून केले का? न्यूमरोलॉजी वगैरे आहे रंजा काही याच्यात नाही ना असं? कारण रणजित गुगळे, केयूर गोडसे, निपुण धर्माधिकारी आणि नीरज बिनीवाले, त्यांच्यासाठी एकदा प्रोड्युसरसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि सिनेमा लिहिलाय निपुण धर्माधिकारी आणि वरुण नार्वेकर यांनी. तुम्ही सगळंच तुम्ही दोघांनीच केलंय, म्हणजे काही काहीच काहीच दुसऱ्यांसाठी. तू हे पण कर, वैदेहीला नको, वैदेही ठीक आहे. तर मला असं सांगण्यात आलं की या सिनेमाबद्दल बोलताना मी म्हटलं काय विषय आहे, कारण की मी फक्त आपण सगळ्यांनी टीजर बघितलंय, गाणी बघितलेत सगळ्यांनी, इथे जे आलेत लोक बघितलेत ना? हां. सो त्यातनं मला काही फारसं काही कळे ना, तर मला असं सांगण्यात आलं की गोड बातमीची घाई झालेल्या सर्वांसाठी हा सिनेमा आहे. ज्यांना ज्यांना गोड बातमीची घाई झाली, तर मग मी सूत्रसंचालन करण्यामध्ये काहीच लॉजिक नाही आहे, कारण माझ्याकडनं कुठल्याच गोड बातमीची अपेक्षा केली जात नाही. मी लग्न केलेलं नाही आहे आणि मला मुलंही नाही, म्हणजे म्हणजे लग्न झालं नाही तर मुलं असणंही योग्य नाहीच, पण मला मुलंही नाही आणि लग्न केलं नाही त्याचं कारण आहे ते म्हणजे माझा एक मोठा भाऊ आहे आणि त्यांनी सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या घरच्यांच्या. म्हणजे त्यांनी, तो हुशार आहे, देखणा आहे, इंजिनियर आहे, तर त्याच्यामुळे त्याचं वेळेत लग्न झालं आणि मी बाय चॉईस केलं नाही, कारण त्यांच्या लग्नाच्या असे प्रथा सुरू झाली. इथे नव्वदीत ज्यांची लग्न झाली असतील किंवा दोन हजार साली वगैरे, तर ते पत्रिकेवर खाली लिहायला लागले की कृपया आहेर आणू नका, तुमचा आशीर्वाद हाच आमचा आहेर. आणि मला तिकडे मूडच गेला लग्नाचा, कारण मी मुंज पण त्याच्यासाठीच केली होती. माझ्या गुरुजींनाही अपेक्षा नव्हती की हा ब्रह्मचार्य पाळेल म्हणून. मी फक्त आणि फक्त आम्हाला गिफ्ट मिळावी म्हणून लग्न करायचं ठरवलं होतं, ते मी टाळलं. आणि त्यानंतर मुलांच्या बाबत पण माझा असाच भ्रमनिरास झाला, कारण मला तसंही लग्न नाही झालं तरी मी राहतो आज म्हणजे लिव्हिंगमध्ये एका मुलीबरोबर, ज्यांना माहिती आहे त्यांना. पण मुलं जन्माला घालायची नाही असं ठरवलं, कारण मला असं कळलं की लहान मुलांना मारायला अलाउड नाही आजकाल. वर्ण्या हे खरं आहे, निपुण मा-, मारत नाहीत मुलांना आता, ते मारतात आणि आपण सहन करायचं. हो ना, आपल्या आप-, आपल्या काळी हाणायचे ना, म्हणजे आपला जन्मच ह्याच्यासाठी झाला होता. आणि मला कोणीतरी, आता मी जात असतो इथं परदेशात स्टँडअप वगैरे करायला, तर मी गेलो होतो ऑस्ट्रेलिया, तिथं मी कोणाला तरी विचारलं इथं पण मुलांना मारत नाही, ते म्हटले नाही, त्यांच्या मुला मुलांच्या मनाचा आम्ही विचार करतो, म्हटले फार विचार करतो.
तुम्हाला मुद्दाच कळला नाही. कारण काय, आपल्याकडे म्हणजे आपल्या लहानपणी कशा कशाने मार खाल्लाय सगळ्यांनी, सगळ्यांनी मार खाल्लाय ना. हां, म्हणजे संगोपनामध्ये मारणं नाही ही कल्पना आपल्याला सहन होऊ शकत नाही. म्हणून मग मी ठरवलं की आपण एक काम करूयात, आपण कायम आयुष्यभर असेच राहूयात आणि आपण गोड बातमीची वाट नको बघायला. तरी आपल्या सोसायटीत एखादे काका असतात आजूबाजूला, ज्यांची इच्छा असते कायम की आपल्याला आपल्या भावासारखं काहीतरी होतं, ते कायम आता पुढचा नंबर तुझा, हां असं विचारतात ना कुठेही भेटल्यावर, आता गोड बातमी तू द्यायची हा वगैरे. माझ्या भावाचं लग्न झालं, ते म्हटलं आता गोड बातमी तू द्यायची हा, हा भावाला नोकरी लागली आता गोड बातमी, त्याला मूल झालं आता गोड बातमी द्यायची हा. मग ते काका एकदा तेराव्याला भेटले मला. नाही नाही नाही, मी काकांना म्हटलं काय तब्येत बरी आहे ना वगैरे वगैरे. एनिवे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सिनेमा जो आहे तो मला आत्ता अँकरिंग करायला अशासाठी बोलवलंय की कारण हा तरुणांबद्दलचा सिनेमा आहे. सगळे आपण खास करून प्रेसमध्ये कायम क्रिटिक्समध्ये क्रिटिक लोक म्हणत असतात की तरुणांसाठी मराठीत सिनेमे बनत नाही, तर हा खरोखर तरुणांसाठी सिनेमा बनवलाय वरुणनी. त्यासाठी वरुण आणि निपुणला एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि मग ह्या तरुणाईला जो एक रिप्रेझेंट करतो असा एक मी म्हणून मला बोलवलं इथे होस्ट करायला, की मला म्हणले तू युथ आयकॉन आहे. खरं तर लाईफ टाईम अचिव्हमेंट मिळायचं वय आहे माझं, पण अजूनही मला तरुणांशी जोडलं जातं. तर तरुणांसाठी या सिनेमामध्ये खूप महत्त्वाचा संदेश आहे. तो संदेश असा, तुम्हाला ट्रेलर बघून कदाचित समजलं नसेल म्हणून सांगतो. संदेश असा की बाहेर जेव्हा धोधो पाऊस पडत असेल ना तेव्हा नक्की छत्री घेऊन निघा. कधी कधी असं होतं की वाऱ्याने छत्री उलटी होते किंवा आपल्या छत्रीला छिद्र असतात, मग ते प्रॉब्लेम होतात. पण तरी सुद्धा आपली जबाबदारी आहे छत्री वापरणे, नाहीतर लोचा होतो. हा, म्हणजे समजलं नसेल ते समजवायला जरा मला टीमला बोलवायला लागेल, कारण विषय गहन आहे. त्यामुळे ज्या माणसाने सगळ्यात पहिला लोचा केला आहे या सिनेमामध्ये, अशा माणसाला मी स्टेजवर बोलतो, प्लीज एकदा जोरदार टाळ्या यशराजसाठी. माईक मिळू शकेल यांच्यासाठी? जे झालेत त्याचे, त्यामुळे त्याला ते गाणं ऐकलं, त्यातनं सुचलं. आता लग्न झालं ना यशराज, आणि मग त्यातनं हे गाणं सुचलं का काय, म्हणजे प्रोसिजर काय होतं?
आता जस्ट झालंय मागच्या. नाही, लोचे तर आधीच झाले होते, लग्न फक्त आता झाले, तुझ्यासारखंच होतं माझं.
पण पहिलं मराठी सिनेमातलं गाणं आहे.
हो, पहिलं सिनेमातलं गाणं मराठी जे आता बाहेर येईल, कारण ह्याच्या आधी केलं होतं ते फिल्मच ते गेले कुठे आणि प्रोड्युसर्सच कुठे गेले.
भरपूर वेळा आमच्याबरोबर होतं हे, आम्हाला सगळ्यांना सवय या गोष्टी.
हो, तर जे जे बाहेर येईल ते पहिलंच गाणं असेल.
पाहिलं पहिलं. आणि म्हणजे मला एक सांग, ह्याच्यात फक्त हे गाणं तू केलंयस का ही ओव्हरऑल गाणी केली आहेत?
नाही, मी एक गाणं केलंय, सौरभ भालेराव एक गाणं केलंय.
मग सौरभनी पण स्टेजवर यायला हवंय.
हो, मग हंड्रेड पर्सेंट.
प्लीज सौरभ, एकदा जोरदार टाळ्या सौरभसाठी. सौरभ भालेराव.
अ, सौरभ, तुला एक प्रश्न विचारायचा आहे. हे गुगळे गुगळे गुगळेसाठी यांनी किती पैसे दिले तुला?
ॲक्च्युली ज्यावेळेस आमचा आमच्या दोघांचा एक कॉमन लिरिसिस्ट आहे, या मूवीला जे काही दोन्ही गाणी लिहिली आहेत त्याचं नाव आहे अक्षय राजेश शिंदे.
आलाय तो?
तो आत्ता पोचेल मे बी एक तासाभरात, ट्रॅफिकमध्ये अडकला.
पोच.
तर त्यांनी ज्यावेळेस हे गाणं लिहिलं तो म्हणाला, सर हे गाणं आपल्या प्रोड्युसरला डेडिकेटेड आहे.
<laughs> नाही पण अ, तुम्ही दोघांनी ह्याच्या आधी एकत्र कधी काम केलं होतं?
नाही.
आणि वरुण आणि तू तर वरुण बरोबर चेक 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 आपण पुढे येऊयात का जरा, म्हणजे हा सोपं पडेल. तर वरुण आणि अ, निपुण दोघांबरोबर एक हा मग आपण आणखीन मागे जाऊयात.
I एक मिनिट, I think ते मॉनिटरमध्ये फीड मागे थांबू का?
म्हणून मी यांना बोलवलं स्टेजवर आधी, हे सगळं सॉर्ट करून घ्यायला. त्यांना वाटत असेल की मान आहे त्यांचा, तर तसं नाहीये. <laughs> हा ओके आहे ना, इथे थांबूयात ना आपण. ओके बेस्ट.
हां,
<laughs> तर हा तू सांगत होता की अं, तर वरुण आणि निपुण बरोबर तुम्ही दोघांनी यापूर्वी, म्हणजे तू काम केलेलं आहेस, तो नाही, तर अं, तुझा ह्या सिनेमातला आध्या आधीच्या सिनेमातला काय अनुभव होता?
या मुरंबा फर्स्ट मूवी होता अ, माझा आणि वरुणचा. सो मुरंबाला कमाल रिस्पॉन्स होता आणि त्यावेळेस खूपच एक्साइटमेंट झालेली. अ, म्हणजे मला स्पेशल स्पेशली मला बॅकग्राऊंड स्कोअरसाठी खूप कमाल रिस्पॉन्स मिळाला त्या मूवीसाठी.
राईट.
आणि अ, तेव्हापासनं वरुणबरोबर बरेच प्रोजेक्ट्स केलेत. सो आता मी डिरेक्टर म्हणून किंवा एक वैयक्तिक त्याची म्युझिकल टेस्ट काय आहे हे मी आता चांगलंच ओळखतो.
नाही, माझ्या अपेक्षाही त्याच्याकडनं आहेत अशाच की कधीतरी मलाही असंच खूप काम करायला मिळेल त्याला आणि मी स्टेजवर उभं राहून असं म्हणेन म्हणून. त्यांनी मला एक फक्त आंबावडीची जाहिरात दिली एक आत्तापर्यंत.
हो.
ते पुण्यामध्ये असं करतात की चिप चिट चिपटवून टाकतात, काय द्यायचं काय सुचलं नाही की आंबावडी देतात. तर त्यामुळे
हो, त्याचंही म्युझिक मी केलं होतं I think.
Yashraj, हां, अं, मला तुला एक प्रश्न आहे की अं, ह्या गाण्याचा जो स्वर आहे तो स्वर असा मराठी नाही आहे टिपिकल, तर त्याच्या मागे काही उद्देश आहे, विचार आहे, म्हणजे जास्त रिव्हील न करता आता?
अ, स्वर मराठी नाही म्हणजे मला ॲक्च्युली कळत नाही. सो
नाही म्हणजे त्याचा एक असा अम, काहीतरी आपण अ, ह्या प्रकारची गाणी, म्हणजे मी अजिबात जज करत नाही, पण ह्या प्रकारची गाणी आपण तमिळ तेलुगू सिनेमात खूप ऐकली आहेत. तर तुझ्यावर कुठल्या म्युझिक डिरेक्टरचा काही अ,
हा म्हणजे मा- माझं मला हे फीडबॅक खूप मिळतं की कुठल्या माझ्या रेग्युलर मी सोशल मीडियावरती पण जे करतो त्यात खूप फीडबॅक हे मिळतं की थोडं साऊथ इंडियन असं वाटतंय.
हो. हो.
पण आता इन्फ्लुएन्स तसा, कारण मी जास्त तिकडचं ऐकले असल्यामुळे.
आणि आणि दोघांचे फेवरेट, सगळ्यांचे फेवरेट, <laughs>
हे सगळ्यांचे फेवरेट, मी त्यांना तेच म्हणत मी आजपर्यंत कुठल्याही अशा म्युझिशियनला ॲटलिस्ट भारतात नाही भेटलोय ज्यांचे फेवरेट ए आर रहमान नाही आहेत.
हो, करेक्ट.
तर आपोआप थोडासा इन्फ्लुएन्स तर होऊन जातो. खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा की नको आपण आपलं आपलं, कारण आपला साऊंड काही नसतोच, ज्या इन्फ्लुएन्सेसवर आपण असतो त्याच्यावरतीच काहीतरी बनतं.
मग आपण आता त्यांच्या नावाने एकदा चांग भलं करून या म्युझिकचा आपण एकदा म्युझिकसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात आणि आपण अपेक्षा ठेवूयात की हे विलक्षण व्हायरल होईल ऑनलाईन.
Thank you.
Thank you Saurabh, तू बसू शकतोस. तू एक दोन मिनिटं थांब यशराज, कारण व्हायरलवरनं मला आठवलं की जी लोक म्हणजे आता तू one of the most viral काय म्हणूयात महाराष्ट्रीयन्स असा आहे, तसंच आणखीन एक अत्यंत व्हायरल महाराष्ट्रीयन आहे, म्हणजे म्हणजे करोनाच्याहूनही व्हायरल आहे तो, असा एक फोकस्ड इंडिया अर्थात करण सोनवणे आमचा मित्र, त्याला स्टेजवर बोलवतो. एकदा जोरदार टाळ्या. हा माईक. बरं, करणला जे कोणी ओळखत नाही ते सगळे चाळीशीच्या वरचे आहेत, त्याचा खात्री आहे मला. जे वयाने मोठी लोक आहेत त्यांना सांगून सांगायला म्हणून ऑरेंज ज्यूस गँग नावाची एक अमेझिंग गँग आहे, लिटरली गँग आहे, ज्यांनी धुमाकूळ घातला आहे ऑनलाईन. आणि त्याच्या दोन सगळ्यात जे आपण खंदे आपण म्हणूयात आपले कार्यकर्ते आहेत, नील आणि करण, हे पूर्वी आमच्याबरोबरही यांनी खूप जास्त कॉन्टेंट बनवलेला आहे आणि त्याचा हा पहिला मराठी सिनेमा आहे, बरोबर आहे करण? तर एकदा जोरदार टाळ्या करणसाठी. करण अजून बघितलाय मोठ्या पडद्यावर सिनेमा अजून?
नाही, मोठ्या पडद्यावर नाही बघितलाय, अं, छोट्याच पडद्यावर आपणच एकत्र बघितलेला.
आपण जे
बट मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि ऑलरेडी इथे तर मी नर्वसच आहे अं, सर्वांना बघून की काय बोलायचं माहीत आहे. ट्रेलर लॉन्च इव्हेंट काय असतो हे माहीत नव्हतं. ट्रेलर लॉन्च दुसऱ्यांच्या मूवीजला मी गेलो नेहमी, बट स्वतःच्या अं, चित्रपटासाठी येतो तर एक एकदमच नर्वस आहे. सो खूप छान वाटतंय. आणि जसं सारंग बोलला की भाडीपामध्ये आम्ही एकत्र काम करायचो, मला असं वाटतं पर्सनली की भाडीपा वॉज my turning point या इंडस्ट्रीमध्ये यायला, because त्याच्या आधी मी खूप काय करत बसलो आहे. मी कुरिअरची कामं केली आहे, मी कॉल सेंटरमध्ये कामं केली आहे, बट भाडीपानी जेव्हा मला जी ऑपॉर्च्युनिटी दिली आणि त्याच्यानंतर मला कळत गेलं की सोशल मीडिया असं चालतं आणि जी आता ग्रोथ आहे ती ऑफकोर्स जसं मी बोललो, turning point was Bhadipa, Sarang, Paula.
Thank you thank you. पण आता हाच टर्निंग पॉईंट वरुणच्या सिनेमाने तुझ्या फिल्मच्या करिअरला यावा अशी अपेक्षा ठेवूयात आणि निपुण वरुण सारखे दिग्गज डिरेक्टर आपल्याला कधीतरी घेऊन काहीतरी करतील अशी आपण अपेक्षा ठेवूयात. हां,
डेफिनेटली. म्हणजे मला तर अं, जसं मी आधी पण कालच बोललो वरुणला की अं, जेव्हा निपुणनी मला फोन केला आणि मला बोलला की असा चित्रपट तुला करायला आवडेल का, अं, जो वरुण डिरेक्ट करतोय, मी पहिलं बोललो का तू मला विचारतो या गोष्टी, म्हणजे मी नाही डिझर्व करत मला वाटतं या गोष्टी करायला.
बट त्याची आता आवड आहे, तर मी बोललो, मी स्टोरी पण नाही बघितली, मी काहीच नाही बघितलं. मी बोललो हो डन, मला करायचंय, बस तू विचारू नको, तू पैसे वगैरे काही सांगू नको मला, मला करायचंय डायरेक्ट.
असे प्रोड्युसर्स आपल्याला लाभो, त्याची आवड आहे तर कर बाबा, एवढंच फक्त. अं, तर त्या प्रोड्युसरचा विषय निघाला आहे म्हणून मी आता एका अत्यंत महत्त्वाच्या माणसाला स्टेजवर बोलवतो. ह्या माणसाचं माझ्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. अं, माझं आयुष्यातलं जे सगळ्यात पहिलं सक्सेसफुल काम होतं त्याच्यात त्यांनी काम केलेलं आहे. माझं डिजिटलवरचं जे सगळ्यात सक्सेसफुल काम होतं त्यातही तो, अं, होता भाग, आणि त्याचा, त्याची अर्धांगिनी आज आपल्याबरोबर नाही आहे, ते म्हणजे अमेय. <laughs> पण, अं, <laughs> पण, अं, ह्या दोघांशिवाय माझं कुठलंच पान आयुष्यात हललेलं नाहीये. आणि तो या सिनेमाचा प्रोड्युसर पण आहे आणि या प्रोड्युसर, या प्रोड्युसरच्या भूमिकेबरोबर त्याची अत्यंत महत्त्वाची भूमिका सिनेमात जी आहे ते म्हणजे, अ, ह्या एक दोन तीन चारचं वेगळ्या वेगळ्या प्रकारे ओझं उचलणं आयुष्यात, हो ना? तर प्लीज एकदा जोरदार टाळ्या निपुण धर्माधिकारी साहेब. अ, काय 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 <laughs> त्यांनी मला कानात असं सांगितलं की, अ, काय म्हणायचं परत सांग, काहीच नाही म्हणायचं. ओके निपुण, साधारण तू आत्ता दाढी काढल्यावर बाळासारखा दिसतोय का गुडगुडीत, सेरेलॅकच्या ऍडमध्ये जाईल असा आहेस. तुला ह्याच्यात मूल होतं अशी गोष्ट तुला का सुचली असेल? तुला आता अर्थात म्हणजे तुलाही मूल आहेच, पण, अ, काय तुझी, तुझी मुलगी तुला काय म्हणते, बाबा म्हणते का बेबी म्हणते?
नाही, सध्या तरी बाबाच म्हणते आणि मग त्यावेळेला जर चिडली असेल तर जे मनात येईल ते बोलते. अं, परवा ती मला रिमोट असंही म्हणाली, असणार कोणास ठाऊक, पण ती तर
आईच्या हातचा.
तर अ, ती गोष्ट सुचली मला. अमेय दरवेळेला म्हणतो की अ, तुला ब- आपल्या काही गोष्टी का नाही सुचत, तुला एकतर ती बाप जन्मसारखी सुचते ज्यात म्हातारी माणसं आहेत, किंवा मग धप्पासारखी किंवा एक दोन तीन चार सारखी सुचतात ज्याच्यात लहान बाळांचा विषय वगैरे, तर आपली का नाही सुचत? तर मला माहिती नाही त्याचं कारण काय आहे ते. पण अ, मी ह्या चित्रपटामध्ये काय आहे याचं उत्तर अ, यांनी द्यावं, वरुणनी द्यावं माझ्यापेक्षा.
मला नाही वाटत त्यांनी द्यावं तुला.
हे बघ, हे असं वाटतंय की निर्माता म्हणून नाव आहे, लेखक म्हणून नाव आहे, तर मग
या, या सिनेमामध्ये मी निर्माता आहे, मी, अ, मला गोष्ट सुचली आहे, माझी बॅट माझी बॅटिंग या तत्वावर झालंय असं आमचं सगळ्यांचं ठाम मत आहे. सगळ्यांना पटतंय ना हे?
<laughs> नाही नाही ते
मला एखादी गोष्ट सुचली आणि मी त्याच्यात स्वतः काम करतो, मी पैसेही टाकतो, याचा अर्थ काय नाही?
अरे पण मग कास्टिंग काउच मध्ये तू असला असतास ना.
पण मला, पण मला गोड नाही, ती मला उर्मट मुलांची गोष्ट सुचली होती, तरुण बापाची नव्हती.
कास्टिंग कास्टिंग काउच विथ अमेय आणि निपुण का झालं असतं?
त्यामुळे मी स्वतःला कास्ट नाही केलं. तर नाही पण आणखीन एक प्रश्न, तू तू पहिल्यांदा करण बरोबर काम केलंयस आणि म्हणजे तुम्ही दोघांनी पहिल्यांदा काम केलंय, तुम्हाला अमेय नाही आणि दुसरा कोणीतरी बेस्ट फ्रेंड आहे, कसा तो अनुभव होता आणि तुला नील नाही आणि निपुण आहे, हे तुम्हाला मिस केलं का तुम्ही एकमेकांना?
आणि आम्ही मला वाटतं आम्ही अ, दोघेही ॲक्टर चांगले आहोत, त्यामुळे <laughs> त्या समोरच्याला इमॅजिन केलं. मला वाटतं यांनी नीलला केलं असेल आणि मी अमेयला नक्की केलं.
म्हणजे मला असं वाटतं की आमची भेट जी झाली ती भाडीपामध्येच झालेली आणि त्यावेळी मी मुद्दामून निपुणला काहीतरी असं बोलायचो की अरे फिल्ममध्ये बघ ना, एक चान्स बघ ना, असं मस्करीत बोलायचो आणि तो जरा जास्त सिरियस झाला.
हो.
अं, <laughs> ते मला वाटलं अं, आता मला नील नको <laughs> या पिक्चरसाठी, मला निपुण चालेल, काय प्रॉब्लेम नाहीये, बट त्याला अमयच पाहिजे होता. सो हा विचित्र अमय भेटलाय त्याला. सो
रोलसाठी लोक मैत्री तोडायला तयार होतात.
तोड तोडू शकतो आता काय जरा कॉन्ट्रोवर्शियल जरा.
बरं, आता म्हणजे ना खूपच असं एक काहीतरी पुरुषांचा काहीतरी एक, आणि आता महिलांशिवाय सिनेमे चालत नाहीत आपल्याला माहिती आहे. एवढे पुरुष स्टेजवर बघून जर का उगीच काहीतरी चुकीच्या बातम्या आल्या आपल्याला त्रास त्रास व्हायचा. त्यामुळे ह्या सिनेमामध्ये आपण एक रिप्रेझेंटेशन आणि सगळ्यात महत्त्वाचं तिने खरं खरं ओझं तिच्या वाहिलंय सर्व स्वरूपात, म्हणजे किती किलोचं होतं आता आपण तिला स्टेजवर येऊन विचारूया. प्लीज welcome या सिनेमाची हिरोईन वैदेही. वैदेही, तुला ह्या वयात हा रोल ऑफर झाला त्या क्षणी काय वाटलं होतं खरंच, म्हणजे जेन्युअनली? कारण हा हे धाडसी आहे. मला माहिती आहे की अनेक अनेक तरुण मुली हा रोल स्वीकारायला तयार नाही होणार. काय काय कसं केलं हे धाडस, म्हणजे काय मनात आलं?
अ, मी आत्तापर्यंतची माझी कामं जशी निवडली आहेत तसंच हेही काम निवडलं. मला असं वाटतं की मी पहिल्यांदा जेव्हा स्क्रिप्ट ऐकली तेव्हा मला ते पात्र, ही अखंड टीम, ह्या सगळ्या संकल्पनेनीच मी खूप एक्साइट झाले आणि इमिडिएटली हो म्हटलं. मला असं नाही वाटत की ह्याच्यामुळे माझे निर्णय ह्याआधी बदलले. मी याआधी सुद्धा एक फिल्म केली आहे ज्याच्यात मी प्रेग्नंट होते, अ, झोंबिवली नावाची. त्यामुळे अ,
म्हणजे हा ही आवड आहे
किंवा व्हायकेरियस जगणं आहे, काय माहिती.
हा नाही पण ते मी आता रिव्हील नाही करत काय सिनेमामध्ये आणि हे ते, कारण तुम्ही कुठेही टीजरमध्ये सगळ्यांना कुतूहल आहे, ट्रेलर बघायचे आणि हे ते, पण खरंच जड गेलं का?
ॲक्च्युली हो, म्हणजे क्वाईट लिटरली जड गेलं. सगळ्या सगळ्या बायका, स्त्रिया ज्या आमच्या सेटवर होत्या त्यांना माहिती आहे, मी त्यांच्याकडे जाऊन जाऊन त्यांना अ, प्रश्न विचारायचे की हे असंच असतं का, हे असंच फील होतं का. ते पोट लावल्यानंतर ॲक्च्युली माझी चाल बदलली होती.
तू म्हणालास तसं त्याला असतं आणि माझं अनुभवता, म्हणजे खरं तर अनुभवता नाही आलंय, पण हे जे मी अनुभवलंय.
हा, म्हणजे उशा टाकून नाही देत ते, खरं उशा टाकून नाही देत का उशाच असतात?
हां, <laughs> नाही, I wish कदाचित माझा कमरेचा त्रास नसता सुरू झाला तर उशा टाकून गेला असता तर. पण it is an interesting way to I think experience this. आणि thanks to वरुण आणि जिओ स्टुडिओज मराठी, त्यांच्यामुळे हे अनुभवता आलं.
करेक्ट. आणि आणखीन एक तुला अ, महत्वाचा प्रश्न की अ, ह्याच्यामध्ये म्हणजे या सिनेमामध्ये अ, एक खूप अर्ली प्रेग्नन्सी दाखवली, म्हणजे अगदी खूप आता आणि आता आजकालच्या काळात आपण बघतो तर बरेच वेळा म्हणजे आपण खूप लेट ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. लग्नाचंही तसंच होतं. तुझं स्वतःचं वैयक्तिक मत काय आहे याच्याबद्दल? जरा एक कॉन्ट्रोवर्सी आहे जरा.
नाही, मला नाही वाटत काही कॉन्ट्रोवर्सी आहे. मला असं वाटतं की हा खूपच तू म्हणालास तसं इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे.
राईट.
त्यामुळे ज्याला जी वेळ ज्या गोष्टीसाठी योग्य वाटते ती त्या व्यक्तीसाठी ती योग्य आहे. आणि मला असं वाटतं सायली समीरचं प्लॅन्ड जरी नसलं तरी सुद्धा त्यांच्या दृष्टीने ते प्रेमात पडले आणि त्यांना लग्न करायचं होतं, त्यांनी केलं. पुढे जे काही घडलं ते त्यांनी कसं हँडल केलंय,
पण पुढचं जे आहे ते आपल्याला लास्ट ट्रेलरमध्ये दिसणार, थोडी थोडं थोडं तरी दिसेल.
थोडीफार तरी झलक नक्कीच दिसेल, नक्कीच दिसेल.
बरोबर. आपण अं, ह्या सगळ्यांना अं, म्हणजे एकदा तुमचे हे जे जॅकेट्स आहेत ते काढून एक फोटो मी मी घेतो.
<laughs>
मा- <laughs> मी I निपुण दे मला, असं नको करूस. एक आपण.